ते जय अंबे, जय श्री महाकाल. मी मनोज बागुल. आज खूप दिवसानंतर मी आज इंस्टाग्रामवरती आणि युट्यूबवरती आज तुमच्या सगळ्यांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. खूप दिवसानंतर माझ्या मनात एक संकल्प होता की आई साहेबांना एक किंवा दोन साड्या खूप वेळेस नेसवल्या आहेत मी. आज आपल्या सप्तशृंग आई साहेब राजराजेश्वरी त्यातल्या नवरात्रात तुम्ही माझे व्हिडिओ बघितलेच असेल इंस्टाग्रामवरती, युट्यूबवरती, की विविध अशा अलंकार पूजा मी आई साहेबांच्या केलेल्याच आहेत. तर राजराजेश्वरी आई साहेब सप्तशृंगा यांना एक नवीन संकल्प करण्याचा प्रयत्न केलाय. माझ्या मनातली एक संकल्पना होती की आई साहेबांना 9 साड्या एका दिवशी एका मूर्तीला 9 साड्या घालायच्या. तर मी तो आज संकल्प पूर्ण केला. माझी संकल्पना ती पूर्ण झालेलीच आहे आज. तर बघूयात भगवतीला कशा प्रकारे 9 साड्या नेसवल्या जातात व शाकंभरी पौर्णिमेची विशेष अशी पूजा काय आहे. तर तुम्ही बघा आणि कशी वाटली कशी नाही ते मला सांगा. जय अंबे, जय श्री महाकाल.
किती भाग्यवान मी, किती नशीबवान मी, किती भाग्यवान मी, किती नशीबवान मी, कसं तिज लागलं पाय. घरी माझ्या देव्हाऱ्यात शोभती काळूबाय, घरी माझ्या देव्हाऱ्यात शोभती काळूबाय. हो विसाव्याला घेतला या धावा, सांज सकाळी चाले सेवा. काळूबाय विसाव्याला घेतला या धावा, सांज सकाळी चाले सेवा. चांग भल्याचा झांज हलगीचा, ठेका वाजतो या काय.
तर अशाच नवनवीन छान छान अशा आई साहेबांच्या अलंकार पूजा, नवीन नवीन आयडियाज, भगवतीच्या साड्या कशा नेसवल्या जातात, विविध असे कार्यक्रम तर माझ्या युट्यूब चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटतीलच. त्यासाठी तुम्हाला एक काम करावं लागेल, सगळ्यात आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल आणि सगळ्यात आधी त्याच्यानंतर बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि तुमचे मला मत सांगा, तुम्हाला आवडले तरी असेल तरी मला हो सांगा, नाही आवडले तरी कमेंट करा, बिंदास करा, काय विषय नाही. जय अंबे, जय श्री महाकाल.